नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मतमोजणीचा धुमधडाका सुरू आहे. अनेक अनपेक्षित निकाल सगळ्या समोर येत आहेत. काय सांगाल नानासाहेब आपण की अनेक अनपेक्षित निकाल आता समोर येत आहेत, काय आपण बोलूया या विषयावरती?
या ठिकाणी निव निवडणुकीचा जो मोठा उत्सव सुरू आहे त्याच्यामध्ये एका बाजूला विजयाची मोठी मानसिकता आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा विजयाची मोठी मानसिकता आहे. आणि या ठिकाणी जे एक्झिट पोलने जे निकाल दिले होते ते त्याच्यामुळे एकदम वातावरण अगदी पूर्ण देशभर ढवळून निघालेलं आहे. आणि असं असताना ते अनपेक्षित असे निकाल या ठिकाणी ऐकायला मिळतात किंवा त्यांचा कल दिसतोय. आणि हा कल दि कल दिसत असताना देखील शेअर मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पडझड सुरू झालेली आहे. सर्वसामान्य माणूस हा गोंधळून गेलेला आहे. नेमकं शेअर मार्केटमध्ये बा या निकालाचा काय संबंध येतो, पडझड का सुरू झालेली, याच्यावर देखील प्रकाश टाकला गेला पाहिजे.
अगदी बरोबर आहे. शेअर मार्केटवरती देखील या संपूर्ण मार्केटच्या निकालांचा जो काय तो परिणाम होतो आणि हा निकालांचा परिणाम जो काय तो याच वर्षी झाला असं नाही आहे. दर पंचवार्षिकला ज्या ज्या वेळेला या प्रकारचे निवडणूक होतात त्यावेळेला शेअर मार्केटमध्ये पडझड होत असते. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पडझड का बरं होते आणि कशामुळे काय झालं आहे, मार्केट का बरं नक्की पडतं आहे हे जर बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या मी महाराष्ट्रच्या कॅबिनमध्ये येऊन तुम्हाला मी शेअर मार्केटच्या बाबतीमध्ये सांगतो की शेअर मार्केट नक्की का गडगडतं आहे आणि शेअर मार्केटमध्ये जे काही काम करणारे जे काही लोक आहेत, काम करणारे जे काही व्यापारी आहेत, त्यांचा जो काही विश्वास आहे तो विश्वास modi सरकारवरती होता आणि हे modi सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये चारशेच्या पार आपले जो काही आकडा आहे तो नेईल सांगितल्याप्रमाणे, पण तसं होताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आपण पाहतोय की शेअर मार्केट आपल्याला गडगडताना दिसतंय. मी सगळ्यात महत्त्वाचं तो लक्ष तुमच्याकडं तुमचं असं वेधू वेधू इच्छितोय मी की हा हा जो काही इंडेक्स आहे, हा इंडेक्स जो काय हा निफ्टी फिफ्टीचा आहे. निफ्टी फिफ्टी म्हणजे नॅशनल शेअर एक्सचेंज आहे त्याचा हा इंडेक्स आहे. या इंडेक्समध्ये आपण जर बघाल तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला याचा जो काही एकंदरीत परिणाम आहे तो आपल्याला या या ठिकाणी आपल्याला दिसतोय. बघा, बावीस हजार एकशे चौदा अशा प्रकारचं मार्केट आता चालू आहे आणि हे मार्केट अकराशे पन्नासच्या आसपास खाली आलं आहे. म्हणजे अकराशे अंकांनी हा जो काही एन एस सीचा जो काही आहे इंडेक्स तो खाली आलेला आहे. म्हणजे मार्केट बऱ्यापैकी मार्केट पडलेलं आहे. दुसरा जो काय असतो तो सेन्सेक्स आहे. सेन्सेक्स म्हणजे बी एस सी असतं, बी एस सी मार्केट आपलं. आता सेन्सेक्सचं तुम्हाला दाखवतो मी इथं. हा इथं सेन्सेक्सचा जो काही चार्ट आहे हा सेन्सेक्सचा चार्ट इथं आलेला आहे. आपण पाहतोय की हे सेन्सेक्स हे मायनस आणि हे प्लसचं जे काही विंडो ती विंडो आहे. सेन्सेक्स देखील आता बहात्तर हजार नऊशे बारा बहात्तर हजार नऊशे बारा आता सेन्सेक्सचा रेट चालू आहे आणि सेन्सेक्स कमालीच्या बाहेर तीन हजार साडेतीन हजारच्या आसपास सेन्सेक्स हा पडलेला आहे. म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचं जे काही मार्केट आहे ते या से या सेन्सेक्सवरती चालू असतं आणि आपण पाहतोय की प्रचंड असा अविश्वास या संपूर्ण शेअर मार्केटमध्ये निर्माण झाल्यामुळे हे शेअर मार्केट पडलेलं आहे. मी तुम्हाला एक सांगतो की आणखीन पुन्हा एकदा एक बँक निफ्टी नावाचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये अनेक शेअर्सची उलाढाल होत असते.
निफ्टी बँकेमध्ये आपण येऊया. निफ्टी बँकेचा जो काही इंडेक्स हा इथं ओपन झालेला आहे. आपण पाहतोय की तोच इंडेक्सचा जो काही अंक आहे ते अंक इथं आपल्याला दिसतात. आपल्याला तेहतीसशे बावीस अंकांनी जी काही बँक निफ्टी आहे ती बँक निफ्टी आपल्याला पडताना दिसते. म्हणजे शेअर मार्केट निदान आत्ताच्या घडीला तरी आता बारा वाजायची वेळ बारा वाजत आलेले आहेत, या घडीला तरी शेअर मार्केट आपल्याला पडताना दिसतं आहे. हेच शेअर मार्केट मार्केट जर पुन्हा बी जे पीच्या सीट्स वाढल्या आणि ज्या काही फेऱ्या आता बाकी आहेत, इलेक्शनच्या ज्या काही फेऱ्या बाकी आहेत त्या फेऱ्यांमध्ये जर बी जे पीच्या बाजूने जर कल वाढला आणि बी जे पीच्या जर जागा वाढल्या तर ही जी काही पडझड आहे ही पडझड पुन्हा भरून निघू शकते. अशा प्रकारचे देखील अंदाज या मार्केटमध्ये वर्तवले जात असतात. गेल्या जवळपास महिन्याभरापासून जसं इलेक्शन सुरू झालं तसं शेअर मार्केटमध्ये फार मोठी पडझड सुरू झाली होती. सकाळी ज्यावेळेला शेअर मार्केट सुरू व्हायचं त्यावेळेला शेअर मार्केट कधी दोनशे अंकांनी अप असायचं किंवा गो दोनशे अंकांनी डाऊन असायचं, ज्याला आपण गॅप डाऊन आणि गॅप अप अशा प्रकारचं त्याला त्या शेअर मार्केटमध्ये बोललं जातं. अशा प्रकारची जी काही अस्थिरता होती ही गेल्या एक महिन्याभरापासून होती. पण परवाला ज्या दिवशी आकडे आले शेअर मार्केट एक्झिट पोलचे, परवाच्या दिवशी जे आपण बघितले अतिशय चक्रावून टाकणारे शेअर मार्केटचे जे काय होते ते आकडे आले आणि त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी शेअर मार्केट किमान एक सातशे अंकांनी पुन्हा उधारलं होतं. आणि मग निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल म्हणजे बी एस सी असेल, तर या सगळ्या शेअर्समध्ये वाढ झाली होती आणि एक आनंदाचं वातावरण त्या एक्झिट पोलमुळे झालं होतं. आता आपण असं म्हणाल की बाबा असं कसं काय होतं, बॉम्बे आपलं जे काही भारतीय जी काही मानसिकता आहे ती भारतीय मानसिकता न्यूजवरती अवलंबून असते आणि हा संपूर्ण जो काही शेअर मार्केटचा जो काही व्यवहार आहे भारतीय मानसिकता त्या ज्या व्यापाऱ्यांची ती न्यूजवरती असते. न्यूज जर पॉझिटिव्ह आली तर शे शेअर मार्केट वाढतं आणि न्यूज जर निगेटिव्ह आली तर शेअर मार्केट कमी होत असतं. म्हणजे आपल्याकडचे जे काही शेअर्स असतील त्या शेअरचा भाव जर कमी होणार असेल, कम पडणार असेल तर या क्षेत्रातले जे काही व्यापारी आहेत, शेअर मार्केटमधले व्यापारी आपल्याकडचे शेअर पटापट विकून टाकत असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचं नुकसान त्या शेअरमध्ये नको असतं. सामान्य माणूस असतो, सामान्य माणूस त्याच्यामध्ये अडकलेला असतो, म्हणून नुकसान जो काय होतं सामान्य माणसाचं होतं. ज्या माणसाला शेअर मार्केट माहीत नसतं त्या माणसाचं याच्यामध्ये नुकसान होतं. पण तरी देखील आत्तापर्यंतचा जो काही रेशो आहे शेअर मार्केटचा तो रेशो असा आहे की जरी शेअर मार्केट आज तीन हजार अंकांनी पडलं, आपल्याला आठवत असेल की भारत रशिया युक्रेन जे काही युद्ध झालं त्यावेळेला शेअर मार्केट एका दिवसात चार हजार अंकांनी पडलं होतं. तशाच प्रकारची युद्धजन्य परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. तर म्हणजे निवडणुकीच्या स्वरूपामधली जी काही युद्धजन्य परिस्थिती आहे ती शेअर मार्केटवरती आपल्याला बघायला मिळते आणि शेअर मार्केटवरचे जे काही परिणाम आहे ते फार दूरगामी परिणाम असतात. आणि ते आपलं भारताचं जे काही शेअर मार्केट आहे, भारताचं शेअर मार्केटचा जो काही संपूर्ण अभ्यास आहे तो संपूर्ण जगामध्ये देखील केला जातो. आपण पाहतोय की अजूनही शेअर मार्केट सावरण्याचं नाव घेत नाही आहे. अजून आपण बघतोय ही जी काही लाल लाल कॅन्डल आहे ही लाल कॅन्डल खाली खाली आपल्याला जाताना दिसते आहे. ही जी लाल कॅन्डल आहे हे निफ्टीची आहे, म्हणजे N S E national share stock एक्सचेंजची ही कॅन्डल आहे ती खाली जाताना दिसते आहे. तशीच निफ्टी बँकेची पण कॅन्डल आपल्याला खाली जाताना दिसते. आणि आपण जे काही सेन्सेक्सचं सांगत होतो, सेन्सेक्सची पण जी काही कॅन्डल आहे ती सातत्याने खाली जाताना दिसते. आपण पाहतो की सेन्सेक्स आता आपण ज्यावेळेला बघितला त्यावेळेला पस्तीसशेवरती होता, आता सेन्सेक्स माझ्या माहितीप्रमाणे अडतीसशे अंकांनी जवळपास पडलेला आहे. म्हणजे रशिया युक्रेनची जी काही परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती होती, तशीच युद्धजन्य परिस्थिती आता शेअर मार्केटमध्ये निर्माण झालेली आहे आणि हे शेअर मार्केट सावरण्यासाठी अजून बऱ्यापैकी कालावधी या मार्केटला लागणार आहे. काय सांगाल आपण या बाबतीत?
नाही, भा भाजपचा पराभव होतो म्हणजे काय युद्ध युद्धजन्य परिस्थिती आहे आणि भाजपा आणि या शेअर मार्केटवाल्यांचा काय संबंध आहे? भाजप जर पराभव होत असेल तर सर्वसामान्य माणसांच्या समस्या सुटतील अशी भावना सर्वसामान्य लोकांमध्ये, आणि मग भाजप भाजप हे भांडवलदारी लोकांसाठी काम करतात असं याच्यावरून स्पष्ट होतं का असं मला असं वाटतं.
नाही, मला त्याच्यात असं म्हणायचं आहे की फक्त भाजप हा एक पक्ष असं उदाहरण न देता कोणतंही एक राज्य सरकार जे असतं ते ज्यावेळेस स्थिर असेल त्यावेळेस मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडत असतो. आणि आता हे इंटरनेट आणि टेक्नॉलॉजीमुळे जेवढ्या वेगाने हे सगळं जग झालेलं आहे, म्हणजे एक जग खेडं झालेलं आहे, त्यामुळे जगात कुठल्याही कोपऱ्यात कुठलीही काही छोटी मोठी घटना घडली त्याचा परिणाम आर्थिक क्षेत्रावरती शंभर टक्के पडतच असतो. आज सर्व भारतामध्ये ज्या पद्धतीचं जे चित्र तयार केलं गेलं होतं मीडियामधून आणि एक्झिट पोलमधून, तर त्या सगळ्या गोष्टींच्या आधारावरती लोकांनी जे ठोकताळे बांधले होते आणि आज जे प्रॅक्टिकली जे रिझल्ट समोर येतात ते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मोठा फरक पडला आहे. त्यामुळे सर्वसामान्य मनुष्य किंवा जो इन्व्हेस्टर आहे तो थोडा कन्फ्यूज आहे आणि याच्यामध्ये जो लाभ घेणारा वर्ग आहे तो व्यापारी वर्ग किंवा थोडासा अभ्यास असलेली ही सगळी मंडळी आहे, ही लगेच ताबडतोब त्याच्यामध्ये चेंजेस करतात. आपल्याकडचं असलेले शेअर्स पटपट विकायला लागले, नुकसान होतं आहे हे सर्वसामान्य माणसांचंच होतं आहे. प्रत्येकजण त्याच्यात इन्व्हॉल्व असतो, परंतु त्याच्यात नुकसान न टाळता येण्यासारखी याच्यात काही आपल्याला पर्याय दिसत नाही.
जयेश जानवे जे म्हणतात ते अगदी बरोबर आहे. मुळात काय होतं, आपण जसं म्हणता की हे मार्केट मग भांडवलदारांचं आहे का, मग सामान्य माणसाचं मार्केट नाही का? मग सामान्य माणसाचं माणसाने जर congress च्या हातात सत्ता दिली असेल तर शेअर मार्केट वाढलं पाहिजे, अशा प्रकारची एक खंत आपल्याला आपल्या बोलण्यातून दिसते. पण तसं नाही आहे. मुळातच कुठलाही व्यापारी जो आपला आपला जो काही बिझनेस असेल, आपला जो काही व्यवसाय असेल, तो ज्यावेळेला चालू करतो त्यावेळेला त्या व्यवसायामध्ये त्याला स्टॅबिलिटी पाहिजे असते, तो व्यवसाय त्याचा स्थिर राहायला पाहिजे, अशा प्रकारची त्याची मानसिकता असते. आणि मोदींनी जो चारशे पारचा नारा दिला होता, त्या चारशे पारच्या नाऱ्यामध्ये जवळपास सर्वच भारतीय फसले होते आणि ते आता होताना दिसत नाही आहे. ते दिसत नसल्यामुळे आपला जो काही व्यवसाय आहे, आपला व्यवसाय जर बुडणार असेल तर आधीच आपल्या व्यवसाय आपल्या व्यवसायामधले जे काही शेअरचं आपली जी काही टक्केदारी असेल, जी जी भागीदारी असेल, टक्केवारी असेल, ती कमी करावी आणि आपल्याकडचे शेअर विकून टाकावे, जेणेकरून आणखीन मोठा जो काही लॉस आहे तो आपल्याला होऊ नये, अशा प्रकारची मानसिकता या शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या व्यापाऱ्यांची असते. आणि म्हणूनच आपण असं म्हणत असाल, आप आपला आपली जी काही शंका आहे ती रास्त आहे. मुळात मोदींचा जो काही कारभार होता तो एक आधी कारभार होता. शहा आणि मोदी यांच्या पलीकडे कोणी राज्य कारभार बघत नव्हतं आणि ज्या माणसाकडे एक आधी कारभार आहे त्या त्याच्याकडे सत्ता दिली पाहिजे, त्याच्याकडे सत्ता गेली पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता सातत्याने जो काही मानवी स्वभाव असतो त्याची असते, पण तसं होताना दिसत नाही आहे. म्हणून नवीन येणारा जो काही पक्ष असेल, समजा जर congress ची सत्ता बसली आणि नवीन येणारा जो काही पक्ष असेल त्याला चाचपडावं लागेल, त्याला आजच्या आज निर्णय घेता येणार नाही. congress चं पण बहुमताने सरकार येतं की नाही येत अशा प्रकारची पण परिस्थिती आत्ता आहे. congress चं जरी सरकार बनवायचं म्हटलं तरी पण congress ला देखील तुम्हाला बाहेरून जे काही उमेदवार ते आयात करावं लागतील तर सरकार बसेल. आणि अशा प्रकारच्या खिचडी सरकारमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्योगांविषयी असेल, जी काही धोरणं असेल त्याच्यामध्ये ठाम निर्णय होताना दिसत नाही. त्यामुळे सर्वसामान्य जो काही व्यापारी आपण पाहतोय, पुन्हा एकदा आपण पाहतोय की जवळपास बेचाळीसशे अंकांनी सेन्सेक्सची पडझड झालेली आहे. आणि हीच पडझड पुन्हा आपण जर बघितली समजा नॅशनल शेअर मार्केटची, तर नॅशनल शेअर मार्केट हे जवळपास चौदाशे अंकांनी आपल्याला पडताना दिसत आहे. म्हणूनच आता आपण बघू शकतो की मी तुम्हाला सांगितलं की आता बारा वाजलेले आहेत आणि अजून निकाल पूर्णपणे किंवा जे काही आपले फेऱ्या असतील मतदानाच्या त्या सात आठ फेऱ्याच झालेल्या आहेत, पूर्ण फेऱ्या अजून व्हायच्या आहेत. जर समजा भारतीय जनता पक्षाला जर समजा खरोखरच बहुमत मिळणार नसेल आणि भारतीय जनता पक्षाचं जर सरकार बनणार नसेल तर हे शेअर मार्केट, माझं असं म्हणणं आहे, माझा असा अंदाज आहे की रशिया आणि युक्रेनची जी काही युद्धजन्य परिस्थिती होती त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती या शेअर मार्केटमध्ये होणार आहे. अनेक लोकांना आज या शेअर मार्केटमध्ये करोडो रुपयाचं नुकसान होणार आहे. त्यामुळेच जसं आपण म्हणतो की सरकार सरकार जे असेल, जो कुठलाही देश असतो तो आपल्या सरकारवरती चालत असतो, तो रुलिंग पार्टीवरती चालत रुलिंग पार्टीवरती चालत असतो आणि त्याच्या निर्णयावरती चालत चालत असतो. आणि आता जर अशी परिस्थिती उद्भवणार असेल तर येणारी पार्टी किती दिवसात काय निर्णय घेणार आहे, त्यांची धोरणं काय असतील, निदान ते या शेअर मार्केटकडे कशा पद्धतीने बघतील, ते इंडस्ट्रीकडे कशा पद्धतीने बघतील, ते होऊ घातलेल्या येऊ घातलेल्या नवीन उद्योजकासाठी ते ती पार्टी काय विचार करणार आहे, अशा प्रकारचा जो काही संभ्रम आहे तो संभ्रम या शेअर मार्केटमध्ये आपल्याला बघतोय, आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळे शेअर मार्केटची पडझड फार मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे आणि ही एक आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ही धोक्याची घंटा आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
यामध्ये मला अजून एक थोडंसं असं ॲड करायचं आहे की आता जे गट india गठबंधन जे झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा अनेक पक्ष आहे आणि त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे विचारधारा दिसतात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता अजून त्यांच्यामध्ये त्यांनी त्यांच्या सरकारचे न मुख्य कोण नेते असणार आहे, कोण प्रधान पंतप्रधानपदी बसेल किंवा त्यांचे निर नीती कशी असणार याबद्दल कुठल्याही गोष्टी त्यांनी डिक्लेअर केलेल्या नाही आहे.
पंतप्रधान
अनेक पक्ष ज्यावेळेस एकत्र येऊन ज्यावेळेस सरकार केलं जातं त्यावेळेस खूप चांगले निर्णय ते घेऊ शकत नाही किंवा त्या प्रत्येक निर्णय घेताना सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं. त्यामुळे ठोस निर्णय घेताना ते मागेपुढे होऊ शकतं आणि ह्याचे परिणाम संपूर्ण व्यापारी जगतावरती उमटत असतात. आज जर bjp चं सरकार ज्यावेळेस एक हाती एका पक्षानेच घेतलेलं होतं त्यावेळेस त्यांचे निर्णय ठामपणे घेता येऊ शकत होते. पूर्वीचा जर आपण इतिहास बघितला, ज्या ज्या वेळेला वेगवेगळे असे एकत्र येऊन अलायन्स करून झालेले सरकार आहे त्यांनी घेतलेले निर्णय आणि एक बहुमताने आलेल्या एका पक्षाचं सरकार यांचे घेतलेले निर्णय याच्यामध्ये खूप मोठी फरक जाणवतो आपल्याला. आणि स सर्वसाधारण मनुष्य, व्यापारी, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणारा व्यक्ती हा दोन पैसे मिळावे म्हणून करत असतो आणि ज्यावेळेला अशा प्रकारचं चित्र मार्केटमध्ये येतं त्यावेळेस प्रत्येकजण सेफर साईडला, सेफर झोनमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तोच हा पडसाद याच्यावरती दिसताना जाणवतोय.
मी पुन्हा एकदा सांगतोय की शेअर मार्केटची पडझड अजूनही थांबताना दिसत नाही. आपण ज्यावेळेला शेअर मार्केटचं हे चालू केलं त्यावेळेला नॅशनल शेअर स्टॉक एक्सचेंज जो होता तो आपण पाहिला होता की तो किमान अकराशे अंकांनी पडले पड पडत होता, तो आत्ता चौदाशे म्हणजे पंधराशेच्या आसपास ते आपल्याला दिसतं आहे. आणि हा जो काही सेन्सेक्स आहे B S E Bombay stock exchange तो आता साडेचार हजार म्हणजे सेहेचाळीसशेच्या आसपास बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आपल्याला पडताना दिसतंय. ही फार मोठी पडझड आहे आणि या या पडझडी या पडझडीचे आता व्यापारी जगतात फार मोठे पडसाद उमटणार आहेत.
जगतात खूप
सर्वसामान्य जो काही व्यापारी आहे तो अतिशय या सगळ्या जी काय घटना चालली आहे अतिशय भामावून जाणार आहे. पण येणाऱ्या सरकारकडे तो अतिशय डोळे लावून वाट बघणार आहे की येणारं सरकार हे काय चांगले निर्णय घेतं आणि कुठल्या प्रकारची चांगली धोरणं, कुठल्या प्रकारचं परराष्ट्र धोरण अवलंबतं, अशा प्रकारची परिस्थिती आता आज मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. निदान आता बारा वाजलेले आहेत, बारा वाजेपर्यंत तरी मार्केटचे अतिशय प्रचंड हाल आहेत. आपण पाहतोय की एक निकाल आपल्या आधी आला आहे, चार हजार दोनशे मतांनी सेन्सेक्स कोसळला आहे. ते तेच मी तेच मी सांगायचा प्रयत्न करतोय की हा जो काही कोसळलेला सेन्सेक्स आहे या कोसळलेल्या सेन्सेक्सला पुन्हा एकदा उभारी घ्यायला किमान सात ते आठ महिन्यांचा कालावधी लागेल आणि हा हा जो काही कालावधी आहे हा कालावधी सात ते आठ महिन्याचा कालावधी फार कमी कालावधी नाही, हा मोठा कालावधी आहे. आज ज्या ज्या लोकांनी
पण चंद्रशेखरजी, याच्यामध्ये अजून असंही लक्षात घ्यावं लागेल की आतापर्यंत फक्त सात ते आठ फेऱ्या झालेल्या आहे, त्यामुळे अजून हे चित्र येत्या एक दोन तासामध्ये बऱ्यापैकी बदलू शकतंय आणि मग त्यावेळेस कदाचित हे सावरण्याचे देखील होप्स आहे. त्यामुळे आत्ताच काही होप्स सगळ्यांनी सोडू नये असं माझी सगळ्यांना विनंती आहे.
नाही नाही मी मी असं मगाशीच म्हणलो.
जानवे साहेबांनी आपल्या चर्चेवरून आणि हे जे चाललंय म्हणजे याचा अर्थ bjp सरकार हे व्यापारी आणि भांडवलदारांचं समर्थन करणारच आहे असं मला माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला असं वाटतंय. कारण हा जो व्यापाराचा किंवा उद्योगाचा जो व्यवसाय जो होतो एका ठिकाणी एक एकत्रित करून तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या भावनेला कधी त्याचा विचारच केल्याचं दिसत नाही. आता सर्वसामान्य माणसाने एखाद्याने शेअर घेतला असेल, तो जर पडत असेल तुमच्या धोरणामुळे तो तर फार संपून जाणार आहे असं एकंदरीत या चर्चेवरून निष्कर्ष निघताना दिसतोय.
नाही नाही आता आपलं सर्वसामान्य निवेशक किंवा सर्वसामान्य शेअर शेअर मार्केटकडे बघणारा एक सामान्य माणूस म्हणून तुमची जी काही भूमिका आहे तुमची भूमिका तुम्ही योग्य मांडलेली आहे. पण प्रश्न असा आहे की अजून पूर्ण निकाल लागायचा आहे, जसं आता जानवेने सांगितलं अजून पूर्ण निकाल लागायचा आहे. जिथं आपल्याला आज आत्ता अजून समजा असा असं आपण धरूया की एक अर्धा तासात जर पाच हजार अंकांनी जर शेअर मार्केट पडत असेल समजा आणि जर थोडेफार निकाल पॉझिटिव्ह आले तर हा जो काही निकाल आहे हे जे काही शेअर मार्केट हे निम्म्या निम्म्या निम्म्यापर्यंत सावरू शकतो. जो प्रश्न आपण उपस्थित केला आहे की म्हणजे मग हे स हे जे काही सरकार आहे हे भांडवलदाराचं सरकार म्हणायचं का? शेअर मार्केट जर कोसळत असेल तर भांडवलदार रस्त्यावरती येतील म्हणून ते शेअर मार्केट विक आपले शेअर विकतात का?
भांडवलदारच शेअर विकतात अशातला भाग नाही आहे. सामान्य माणूस देखील भयभीत असतो. सामान्य माणूसच आधी शेअर्स विकायला काढतो. जो भांडवलदार असतो तो वाट बघतो, त्याची एक टार्गेट ठरलं असतं आणि त्याचं टार्गेट पॉईंट ठरलं असतं आणि त्याचा स्टॉपलॉस ठरला असतो. तो स्टॉपलॉस त्याच्या हिट झाला तर तो त्याच्यातनं बाहेर पडतो, नाही तर तो बाहेर पडत नाही. अशा प्रकारचं एक आहे. आपण पा पाहतोय की या शेअर मार्केटमध्ये दोन शब्द सातत्याने वापरले जातात. आता हे जे काही शेअर मार्केट हे पूर्णपणे बेरिश झालं आहे. बेरिश झालं म्हणजे पडलं आहे, निगेटिव्ह झालं आहे. आणि जे शेअर मार्केट बुलिश होतं, आज ज्यावेळेला शेअर मार्केट सकाळी चालू झालं त्यावेळेचा मी तुम्हाला शेअर मार्केटचा जो काही एक हे दाखवतो, नॅशनल शेअर एक्सचेंज जे काय ते ज्यावेळेला चालू झालं त्यावेळेला शेअर मार्केट ज्यावेळेला होतं त्यावेळेला तेवीस हजार दोनशे एकसष्टवरती शेअर मार्केट होतं आणि आता हेच शेअर मार्केट एकवीस हजार सातशे शहात्तर म्हणजे असं धरूया आपण की एक दीड हजार अंकांनी हे शेअर मार्केट आता पडलेलं आहे, गडगडलेलं आहे. सेन्सेक्स ज्यावेळेला सकाळी सुरू झालं, मार्केट ज्यावेळेला ओपन झालं त्यावेळेला सेन्सेक्स जो होता त्यावेळेला सेन्सेक्स शहात्तर हजार नऊशे शहाण्णव म्हणजे जवळपास सत्याहत्तर हजार सेन्सेक्स वधारलेला होता. पण जसजसे आकडेवारी यायला लागली, जसजसे निकाल घोषित व्हायला लागले तस तसं आपण पाहतोय की हे शेअर मार्केट प्रचंड पडलेलं आहे. आणि आता हा जो आकडा आहे हा जवळपास सत्तेचाळीस हजार सत्तेचाळीस हजाराच्या आस स सत्तेचाळीसशेच्या आसपास, चार हजार सातशेच्या आसपास आपल्याला हे शेअर मार्केट गडदा गडगडताना आपल्याला दिसतं आहे. म्हणजे आज सकाळपासून जे काही शेअर मार्केट सुरू झालं होतं थोडंसं वधारलं शेअर मार्केट आणि त्याच्यानंतर जसे निकाल यायला लागले तसे शेअर मार्केटचा विश्वास या सरकारवरचा उडाला आणि शेअर शेअर मार्केट प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आता गडगडताना दिसतंय. जाणवे, आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. आत्ता सध्या आत्ता इंगळेंनी जो मुद्दा उपस्थित केला होता त्याच्यावरती मला मी प्रथम बोलतो. हा फक्त बी जे पीचा किंवा भांडवलदारांचा सरकार असं त्याला न बघता एक पक्षाचं बहुमताचं सरकार याला जास्त महत्त्व आहे. मग तो कोणताही पक्ष असो, ए बी सी कुठलाही पक्ष असेल, तो फक्त भक्कमपणे सरकार चालवण्याच्या स्थितीमध्ये असला पाहिजे तर भांडवलदार त्याच्यावरती विश्वास ठेवू शकता. आज ती परिस्थिती मार्केटमध्ये दिसत नाही आहे. एकच पक्ष आहे bjp की जो मोठ्या प्रमाणात आहे आणि तो जर गडगडतोय तर मग दुसरं कोण, हा पर्याय लोकांसमोर नसल्यामुळे सर्वसामान्य माणसांचा हा या सगळ्या गोष्टींचा खूप काही अभ्यास नसतो. ते चित्र जे दिसतंय मीडियामधून, आत्ताचे जे रिझल्ट हाती येत आहे त्याच्या आधारावर तो थोडासा भांबावल्यासारखा झालेलं त्याचं चित्र आहे. त्यामुळे हे सगळे परिणाम याच्यावरती दिसतात आहे. त्यामुळे अतिशय लगेच होप सोडून द्यायला पाहिजे असं नाही आहे. चंद्रशेखरजी, तुम्ही जो मुद्दा मांडला तोही बरोबर आहे. जर मार्केट हे कोसळलं तर हे सगळं परत नव्याने पुढं उभं राहण्यासाठी मोठा कालावधी लागणार आहे. परंतु जर आता दुपारून चित्र परत बदललं तर थोडे होप्स आपण नक्कीच ठेवू शकतोय.
नाही, आता आता आपण जे पाहतोय की आपण पाहतोय की पंचेचाळीसशेवरती होतं, आता पाच हजारचा आकडा आपण पाहतोय. निलेश, आमचे कॅमेरामॅन निलेश आहेत, निलेश झूम कर, पाच हजारचा आकडा आता आपल्याला बी एस सीचा दिसतोय, म्हणजे सेन्सेक्सचा आपल्याला दिसतोय की पाच हजार अंकांनी शेअर मार्केट आता गडगडलेलं आहे. म्हणजे आता ही जी काही पडझड आहे ही पडझड काही केलं थांबताना दिसत नाही, ही वाढताना दिसते आपल्याला.
वाढतच जाणार वाढतच जाणार आहे.
पाच हजार सहाच्या पुढे आता हे शेअर मार्केट गडगडलेलं आहे. आणि एन एस सीचा शेअर मार्केटचा हा ए पुन्हा मी मी असं म्हणतो की आता हा आकडा पंधराशे वर पुन्हा आपला हा गेलेला आहे N S E national stock एक्सचेंजचा.
म्हणजे bjp सरकार पडतंय असा शेअर मार्केटमध्ये आलेला आहे असा.
सो आपण काय बोलतो चंद्रमणी सर?
हां, मी असं म्हणतो साहेब की हा जो आकडा गडगडतो आहे याचा अर्थ व्यापारी असो, सामान्य माणूस असो, त्याला असं वाटायला लागलं की bjp आता येणार नाही, bjp सरकार येणार नाही, त्याच्यामुळे ही मोठ्या प्रमाणात पडझड सुरू झालेली आहे.
नाही, करेक्ट,
आणि जरी दोन तीन महिन्याचा कालावधी असेल, येणारं कुठलंही सरकार असेल ते सरकार करू शकतं, कारण की bjp च हे करू शकतं असं नाही. म्हणून हा जो सेन्सेक्स आहे हा खाली जरी गेला तरी आपण आशा धरूया की हा पुढे वाढेल. तरी मला असं वाटतं की जो सेन्सेक्स गडगड गडगडतो आहे तो याच्यामुळे गडगडतो आहे की लोकांना निश्चित समजलं आहे की bjp ही पूर्ण बहुमतात येणार नाही, त्यामुळेच हा सेन्सेक्स गडगडतो.
अगदी खरं आहे. चंद्रमणी वाघांनी किंवा इंगळे सरांनी जी काही एक शंका व्यक्त केली ती अगदी बरोबर आहे की शेअर मार्केट जवळपास गेल्या म्हणजे जसं भारत रशिया युक्रेन मी तुम्हाला बोललो युद्ध झालं त्याच्यानंतर जे काही मार्केट सावरलं त्याच्यानंतर शे शेअर मार्केट जे होतं भारतीय शेअर मार्केट हे बुलिश होतं, म्हणजे ते सातत्याने अपला होतं शेअर शेअर मार्केट. आणि जो जो सेन्सेक्स होता किंवा जी जो एन एस सी होता, एन एस सी जवळपास सतरा हजार रुपयाच्या आसपास एन एस सी होता त्यावेळेला चाललं होतं आणि सतरा सतरा अठरा हजार सतरा अठरा हजार आणि ती मजल आत्ता एन एस सीने नॅशनल शेअर एक्सचेंजने जवळपास तेवीस हजाराच्या आसपास मारली होती. त्याच्यामुळे इथे जे काही इन्व्हेस्ट करणारे जे काही व्यापारी असतील त्यांची होप्स वाढले होते की bjp सरकार येणार आहे, त्यामुळे हे मार्केट प्रचंड बुलिश होतं आणि हे बुलिश असलेलं जे काही मार्केट आहे आज बेरिश होताना दिसतं आहे आणि कमालीचं बेरिश होताना दिसतं आहे. म्हणून होतं काय की सामान्य जो काही निवेशक असतो त्याला याच्यातलं माहीत नसतं, त्याला असं वाटतं की अरे सगळेजण विकतायत मग आपण पण विकलं पाहिजे, आता bjp चं सरकार कुठल्या परिस्थितीत बसत नाही, अशा प्रकारची मानसिकता झालेली आहे. पण अजून अनेक फेऱ्यांचं मत मतमोजणी बाकी आहे, त्यात जर बदल झाला तर नक्की हे शेअर मार्केट आपल्याला पुन्हा दीड वाजेनंतर किंवा दोन वाजेनंतर उसळी घेताना सुद्धा दिसू शकतं.
याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा ॲड करावा असं वाटतंय मला. आता जसं मी म्हटलं की जग हे खेडं झालेलं आहे, बरोबर? म्हणजे जगात कुठल्याही कोपऱ्यामध्ये घडणाऱ्या एखाद्या गोष्टीचा पडसाद जगाच्या दुसऱ्या टोकावरच्या राज्यावरती नक्कीच पडू शकतो. भारत ज्या वेगाने आज जगात प्रगती करताना दिसतंय, तर जसे आपले मित्र तयार होतात तसे काही हितशत्रू देखील तयार झाले. शेअर मार्केटवरती कब्जा किंवा त्याला त्याच्याशी खेळ करणारी सुद्धा व्यावसायिक मंडळी, राजकीय मंडळी अनेक देशांमध्ये आहे की जे दाखवताना आपले मित्र दाखवत आहे आणि मात्र ते पडदे आडून असे काहीतरी सूत्र खेळत असतात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरतून सुद्धा याच्यामध्ये बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये अशा घटना घडलेल्या आपल्याला दिसतात. मोठ्या प्रमाणामध्ये शेअर मार्केटमध्ये बदल करवून आणण्याची ताकद या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या आर्थिक संघटना ज्या आहेत किंवा जी काही व्य मंडळी आहे हे या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा असू शकतात.
नो डाऊट आत्ताचं हे चित्र जे दिसतंय ते थोडं निराशादायक असल्यामुळे ही पडझड होते, पण ह्याच्याचबरोबर दुसराही अँगल आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की याच्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा तर या गोष्टी भारत तिसऱ्या आर्थिक आघाडीवरती पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, याच्यासाठी पण अनेक देश जे विकसित देश आहेत ते सुद्धा भारताला विरोध करतात आहे. समोरून चित्र दिसतं की अतिशय चांगले मित्र आहे, परंतु आतून ह्या सगळ्या कारवाया चालू आहे, हे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं राजकारणच आहे.
आपण पाहतोय की हे जे काही शेअर मार्केट आहे इथे आपण जर बघितलं, आता इथं जर आपण हा कटसर नेला ना तर इथं आपण पाहिलं की एक जवळपास सत्तर हजार म्हणजे पाच हजार साडेपाच हजार अंकांनी हा सेन्सेक्स कोसळला होता. तो कोसळला जो काही सेन्सेक्स होता आता कवर होताना दिसतोय. आपण पाहतोय की साडेपाच हजाराचा जो काही कोसळलेला सेन्सेक्स होता तो आता अठ्ठेचाळीसशेच्या आसपास आला आहे. म्हणजे कुठेतरी विश्वास निर्माण झाला की कुठेतरी पुन्हा एकदा कंपन्या येतात, पुन्हा आपलं आपले निवेश वाढवतात, आपली गुंतवणूक वाढवतात. आपण पाहतो की ही जी काही कॅन्डल आहे ही कॅन्डल अतिशय झपाट्याने आपल्या वरती जाताना दिसते. तर हा जो काही खेळ आहे हा शेअर मार्केटमध्ये सुरू असेल. जसं जान्हवीने सांगितलं की आंतरराष्ट्रीय लेवलला पण एखाद्या देशाचं शेअर मार्केट असेल किंवा एखाद्या देशाची अर्थव्यवस्था असेल, ती अर्थव्यवस्था कोसळण्यासाठी देखील अनेक एजन्सीज काम करत असतात, तशी भारतामध्ये पण करत असेल, प्रश्न तो नाही आहे. पण या शेअर मार्केटमध्ये F I I D I नावाचे जे काही परकीय व्यापारी आहेत, परकीय व्यापारी संस्था आहेत मोठाल्या, त्या रोजच्या रोज या शेअर मार्केटमध्ये तीन हजार करोड, पाच हजार करोड, अठराशे करोडपर्यंतच्या व्यवहार ते रोज आपल्या शेअर मार्केट मार्केटमध्ये होत असतात. आणि त्याचाच हा परिणाम आहे. मोठ्या प्रमाणावर जर मोठ्या संस्थांनी जर आपला निवेश काढून घेतला तर या मार्केटची पडझड फार मोठ्या प्रमाणावरती होऊ शकते आणि ती आता आपल्याला होताना आपल्याला दिसते. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन आणखीन काही चर्चा करून नवीन एका विषयासह. तोपर्यंत पाहत राहा. आपण शेअर मार्केटची ही जी काही चर्चा आहे ऐकलीच आपण, पुन्हा एकदा नवीन चर्चा आपण करू. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.